Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नुकत्याच झालेल्या आषाढी एकादशी निमित्तानं राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द इथे पांडुरंगाचा लावलेला फलक अज्ञात इसमानं फाडल्याची घटना ही अकरा सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे आणि या घटनेबाबत शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून निषेध व्यक्त करत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये नुकतेच आषाढी एकादशी मोठ्या भक्तिभावानं साजरी करण्यात आली आहे आणि त्यानिमित्तानं राहुरी शहरामध्ये आणि तालुक्यात ठिकठिकाणी पांडुरंगाचे फलक लावून वारकऱ्यांचं स्वागत करण्यात आलं होतं आणि असाच एक फलक राहुरी तालुक्यातील राहुरी खुर्द येथील मुळा नदी लगत असणाऱ्या पुलाजवळ देखील लावण्यात आला होता. दरम्यान काही अज्ञात आणि विघ्नसंतोषी लोकांकडून सदर फलक रात्रीच्या दरम्यान फाडण्यात आलाय. सदर घटना ही अकरा सप्टेंबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. होल्डिंग मालकाच्या निष्काळजीपणामुळे सदर फलक फाटून त्याचं नुकसान झालंय. यावेळी संतप्त झालेल्या राहुरी येथील शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच सदर घटनेचा तपास करून आरोपींविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी युवक तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर बाचकर यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरुद्ध अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार आव्हाड हे करतायत. दरम्यान यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी उपनगराध्यक्ष सूर्यकांत भुजाडी, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, बाळासाहेब उंडे, गजानन सातभाई, अशोक आहेर, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष आघाव, ॲडव्होकेट राहुल शेटे, मंदार धुमाळ, रवी आहेर, नरेंद्र शिंदे, ओंकार कासार, महेश उदावंत, सौरभ उंडे, सचिन तनपुरे, रवी तनपुरे, राजेंद्र सातभाई आदींसह राष्ट्रवादीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राहुरी खुर्द येथे आषाढी एकादशीच्या निमित्ताने विठ्ठलाचं जे होल्डिंग लावण्यात आलेलं होतं, ते होल्डिंग साधारणपणे गेल्या एक ते दीड महिन्यापासून लावण्यात आलेलं होतं. परंतु काही दिवसांपासून त्या होल्डिंगवरती जी आपलं आराध्य दैवत विठ्ठल महाराज आहेत त्यांची जी विटंबना चालू आहे, त्याबद्दल आम्ही जे होल्डिंग मालक आहेत, ज्यांच्या जागेत ते होल्डिंग आहे व जे त्या होल्डिंग पासून उत्पन्न मिळवतात, त्या मालकावरती आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं सांगायचं म्हटल्यास एखादा सोडून दीड महिना झालेला आहे, ते होल्डिंग उतरवून घेणं ही ती मालकाची जबाबदारी आहे, परंतु त्या मालकाने निष्काळजीपणा केलेला आहे. आज ते विठ्ठलाचं होल्डिंग अर्धवट स्थितीत, फाटलेल्या स्थितीत लोंबकळत आहे. म्हणजे अक्षरशः पाहिलं तर वाईट वाटतं की ज्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी या सबंध महाराष्ट्रातील हजारो नाही लाखो वारकरी पायी जातात, या राज्याचे मुख्यमंत्री असन, पंतप्रधान असन, असे लोक विठ्ठलाच्या दर्शनासाठी जगभरातून लोक येतात. त्या विठ्ठलांची अशी विटंबना आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. म्हणून या घटनेचा निषेध करण्यासाठी व होल्डिंग मालक जे आहेत, जे त्या होल्डिंग पासून उत्पन्न मिळवतात, त्यांची वास्तविक पाहता ही जबाबदारी आहे. आपण ज्या गोष्टीपासून उत्पन्न मिळवतो त्या त्या ठिकाणी होल्डिंग लागल्याच्या नंतर त्या होल्डिंगला होल्डिंग लावत असतानाच ते नागरिकाकडून पैसे घेतात की पंधरा दिवसाचं होल्डिंग असेल तर इतके चार्जेस, एक महिन्यात होल्डिंग असेल तर तितके चार्जेस. जर ते त्याच्यापासून उत्पन्न मिळवत असतील तर ते होल्डिंग त्या ठराविक दिवसानंतर ते काढून घेणे व ते होल्डिंग चांगलं आहे का नाही, सुस्थितीत आहे का नाही हे पाहणे ही त्यांची जबाबदारी आहे. म्हणून त्यांना कुठंतरी समज यावी व आदर घडावी या उद्देशाने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे आम्ही सर्व कार्यकर्ते असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, या होल्डिंग मालकावरती गुन्हा दाखल करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहेत व आम्ही त्या ठिकाणी त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. या मी अजून एक मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, असे जे अनधिकृत होल्डिंग लावलेले गेलेले आहेत या होल्डिंग वरती प्रशासनाने त्वरित कारवाई करावी. जर अनधिकृत असतील तर ते काढून टाकावे आणि अधिकृत असतील तर त्यांना समज द्यावी. अन्यथा यापुढील काळामध्ये जर त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन उभारण्यात येईल. त्या आंदोलनामध्ये मग रस्ता रोको असेल, शहराच्या वतीने निषेध म्हणून गाव बंद असेल, अशा स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल. तरी प्रशासनाने आमच्या या भावनांची दखल घेऊन त्वरित याच्यावर ऍक्शन घ्यावी ही विनंती. प्रशासनाला आम्ही या गोष्टीसाठी आठ दिवसाचा अवधी देत आहोत, त्यानंतर आम्ही आमची पुढील दिशा ठरवू.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं? अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.